नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, मागाशी थोड्या सेकंदापूर्वी तुम्ही जी झलक बघितलीत ना, ती होती मराठा रियासत प्रतिष्ठान यांच्या वतीने साजरी केलेली shivjayanti रॅली होती आणि चिपळूणच्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथे त्यांनी प्रतिष्ठापना केली होती महाराजांची. आणि आत्ता आपण आलो ते आपल्या चिपळूणमधील गोळकोटच्या किल्ल्यावर. गोळकोटच्या किल्ल्यावर आहे ना महा म्हणजे शिवकालीन काही शस्त्र आहेत, नाणी आहेत, त्यांचं प्रदर्शन लागलं आहे, ते बघूया. आणि त्यानंतर व्याख्यान आहे, शिवरायांवर व्याख्यान आहे, ते आपण लाईव्ह करणार आहोत. त्याची व्हिडिओ आधीच आली असेल. तत्पूर्वी आपण जे प्रदर्शन लागलेलं ते अनुभवूया. आता जाऊया डायरेक्ट किल्ल्यावर. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे सैतवडेकर काका, ज्यांच्याकडे वाडवडिलांपासून हे कलेक्शन आहे. जे मी मागाशी बोललो की वेगवेगळी नाणी असतील, वेगवेगळी शस्त्र असतील किंवा दागिने असतील. काका, मला एक थोडक्यात माहिती द्या ना या शस्त्राच्या कलेक्शनबद्दल.
आम आमच्या कुटुंबापासून ही पद्धत आहे. दरवर्षी दिवाळीत किंवा धनत्रयोदशीला जेवढी नाणी चलनात येतात ती आमच्या पूजेत ठेवली जातात.
बरं,
त्यामुळे आमच्या पंजोबा, आजोबा, बाबा, आता मी त्याचं मी जतन करतो.
हां, बरोबर,
आणि चौऱ्याऐंशी सालापासून मी मोठ्या प्रमाणात ती कलेक्शन करायला लागलो.
ओके. मला याची थोडक्यात माहिती द्या ना.
इसवी सन अठराशे पस्तीस ते एक दोन हजार तेवीसपर्यंत माझं कंटिन्यू कॉईनचं कलेक्शन आहे.
ओके.
ही जी नाणी आहेत ही मोगल कालातली आहेत, कारण हजार बाराशे वर्ष मोगलांनी राज्य केलं तर त्यांचीच नाणी जास्त आहेत.
हं. बरोबर बरोबर,
आणि ही नाणी आहेत ती गायकवाड होळकर घराण्याची नाणी आहे ती.
बरं, हां हां,
ही जी नाणी आहेत ही आदिलशहाच्या काळातली नाणी आहेत.
बरं,
ह्याला दाभोळची लारीन म्हणतात. ह्याची मिंट दाभोळ कोल्हा दाभोळला होती.
ओके. दाभोळ म्हणजे आपलं दापोली दाभोळ.
दापोली दाभोळ. हा ही बघ, ही बघा, ही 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 नाणी ही नाणी ही जी क्वार्टर पिन दिसत आहेत ना, ह्याला लारीन म्हणतात आणि याची मिंट दाभोळला होती.
ओके. ही नाणी, हां, ओके. आणि पुढची
हे वरची मेडल आहेत.
तेव्हाच्या काळातली दिसते.
हे सर्व हे सर्व मिलिटरीची मेडल आहेत सर्व.
हां, तेव्हाच्या मेडल.
ओके. इंग्रजकालीन
हां हां, मेडल
हो,
इंग्रजकालीन मेडल्स.
आहे सगळे.
हां.
ओके.
त्यांच्याकडे
हां, ही सर्व माझी आजोबांच्या काळातली सर्व वॉच आहे. त्यात सोन्याची पण घड्याळ आहेत, चांदीची घड्याळ आहेत.
ओके. हे पॉकेट वॉच म्हणतात, बहुतेक इंग्रजांच्या खिशाला लावलेली असायची.
हे पॉकेट वॉच म्हणतात त्याला. येस येस हां, हे मुस्लिम महिलांचे छल्ले आहेत, चावी अडकवायचे.
येस, त्या हां हां
हां, हा मुस्लिम महिलांचा गळ्यातले दागिना आहे. हे मुस्लिम महिलांचे पायातल्या सऱ्या आहेत. ह्याचा आठचा सेट असतो, सहाचा सेट असतो, दोनचा सेट असतो.
ओके.
हे मराठी लोकांचे दंडातले कडे आहेत.
हां, मराठ्यांच्या जमान्यातले.
हा, मराठी दंड कडे आहेत.
ओके.
हे मुस्लिम महिलांचे हातातल्या बांगड्या आहेत.
हां, ह्या सर्व का?
हां हां, हे एक एक किलो वजनाचे शिंदेशाही तोडे आहेत.
ओके ओके.
हे मुस्लिम महिलांचे
पायातले
पायातले आहेत, त्याला फणस काटा म्हणतात.
फणस काटा.
फणस काटा, त्याला असं विशेष नाव?
हां, फणसाचे आकार आहे म्हणून असे का दाते आहेत म्हणून तोडे.
ओके, बाहेरून काटेरीसारखे आले.
हां,
ओके, म्हणून त्याला फणस काटा असं नाव दिलं.
फणस काटा. हां हां, हे मराठी लोकांचे कंबरपट्टे आहेत.
हम्म.
साधारणतः पाचशे ग्रॅम, चारशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम वजनाचे आहेत.
वा,
हे कोटाची बटणं.
हे कोटाची बटणे.
ही कोटाची बटणं आहेत,
ओके, ही कोटाची बटणे. ही सर्व कंबरपट्टे आहेत.
सगळे कंबरपट्टे आहेत.
ओके, ही सर्व सोन्याचे.
मोगल काळातली आहेत.
हां,
कदंबा राजाचा आहे.
ओके. कदंबा राजाचं कुठले?
हां, कदंबा राजाचं हे एक नंबरचं आहे.
हां
हां, हे काश्मीरच्या राजाचं नाणं आहे, नागा राजवंश.
हां हां.
टिपू सुलतानचे.
कोणतं सुलतानचं? टिपू सुलतानचं. हे छोटंसं आहे ते.
छोटंसं.
ओके, हे टिपू सुलतानचं नाणं आहे. आणि ही शिवकाल.
ही सर्व नाही शिवकल, हे असं स्मारक म्हणून आता नवीन संसद भवन बांधलं तर त्याच्या निमित्ताने नाणी काढतात तशी आहेत ती.
हां, ओके. हे भात साठ रुपयाचं.
पन्नास रुपये.
हां, आता दुसरं अडीचशे वर्ष झाली ते ह्याचं नाणं काढलं. कुणाचं काढलं?
राजाराम.
राजाराम मोहन रायांचं काढलं ते आहे अडीचशे रुपयाचं नाणं.
ओके ओके. ते ह्यांचं अडीचशे रुपयाचं.
हां हां हां, हे म मराठी लोकांचे म दंडातले नागुत्र वेला असं म्हणतात.
ते फार लिमिटेडच काढत असतं, लिमिटेड. हां,
हे नागोत्र, हे वेळा.
हां, आणि हे कोळी समाजाच्या हातातला वाळा आहे.
ओके. हां
हा उजव्या हातात एक बाया वापरायच्या, महिला वापरायच्या, उजव्या हातात एक वाळा, असं एक डिझाईन म्हणून बांगडी टाईप म्हणून त्या वाळा
हां. मग त्याचा वापर कशासाठी?
दागिना म्हणून तो.
वापरायचा दागिना म्हणून.
दागिना म्हणूनच वापरायचे.
हां हां हां,
ओके. हे काय महिलांच्या केसातले काटे.
ते केसातले काटे.
हां, मराठी महिलांच्या का केसातले.
केसातले काटे.
हां,
ओके.
हे मुस्लिम महिलांचे पायातले पैंजण आहेत.
हां,
साधारणतः चारशे पाचशे ग्रॅम वजनाचे आहेत.
ओके. एक सिंगल तो चारशे ते पाचशे ग्रॅम वजनाचा
हे जोडीचा हे जो हे
जोडीचं.
जोडीचा.
जे पैंजण आहेत ह्याला हवाई जहाज म्हणतात.
ओके.
हां, आणि ही मराठी महिलांचे मी माझ्या मते एक साठ सत्तर वर्षापूर्वी हे पायातले, जसे आता मासोळ्या म्हणतात तसे पूर्वीचे पायातले आहेत.
हम्म. हम्म.
ते अंगठ्यात घातले जायचे आणि हे पायात बोटात घातले जायचे.
हां, ओके.
हां,
येस,
हे मुस्लिम महिलांची गळ्यातली सरी आहे,
ओके सरी.
ह्याला सरी म्हणत, चांदीचे असत आणि मुस्लिमांचे सगळे दागिने चांदीचे असायचे.
हां हां बरोबर.
हे अठराशे पस्तीस अठराशे पस्तीस ते एकोणीसशे पंचेचाळीस हा सबंध हिंदुस्थानची नाणी आहेत.
ओके, म्हणजे ह्याच्यात इंग्रजकालीन जास्त असतं, पंचेचाळीस पर्यंत इंग्रजकालीन सर्व.
हो, एकोणीसशे पंचेचाळीस पण सगळे. हा हा हे हे आणा सिरीज आहे, दोन आणा, चार आणा, आठ आणा आणि एकोणीसशे एकोणीस साल वगैरे.
हां, कोणत्या काळातली आहे ती?
हा हा आणि पूर्वी शहाण्णव पैसे म्हणजे एक रुपया व्हायचा.
एकोणीसशे म्हणजे इंग्रजकालीन, जो आता शंभर पैसे आहे तो शहाण्णव पैसे.
हा, तो शहाण्णव रुपये, शहाण्णव पैसे म्हणजे एक रुपया व्हायचा.
आणि हे नंतर बदल कधी झाला?
हे पंच स्वातंत्र्यानंतर.
स्वातंत्र्यानंतर. ओके मित्रांनो, आता सैतवडेकर काकांनी आहे ना नाण्यांच्या प्रदर्शनाबद्दल आपल्याला माहिती सांगितली. खूप छान माहिती, गर्दी होती त्यामुळे त्यांनी थोडक्यात माहिती सांगितली. आणि आता इथे रेडजाई देवी आहे, देवीचं दर्शन घेऊ आणि त्याच मंडपात आहे ना शस्त्र प्रदर्शन सुद्धा आहे, ते सुद्धा बघूया. चला.
नमस्कार, जय शिवराय. मी समीर जगन्नाथ उतेकर, कोकण दौलत प्रतिष्ठानचा मी संस्थापक आणि अध्यक्ष. या संस्थेमार्फत आपण हा जो ऐतिहासिक वारसा जपण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज तुमच्यासमोर आपण सादर केलेला आहे. राजे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज तुम्हाला गोविंदगडावरती हा सगळा ऐतिहासिक वारसा तुम्हाला बघायला मिळतोय. तर त्याचे जे काही त्याचे जे काही माहिती आहे ती मी तुम्हाला थोडक्यात देण्याचा प्रयत्न करतो. मराठा तलवारीमध्ये जर आपण ही बघतोय मराठा तलवार, तिला परत नाहीये. ही सुरुवातीला वापरण्या वापरली जाणारी ही तलवार, त्याचबरोबर ही ही दुसरी मराठा तलवार ही परतवाली. ह्या दोघांमधला फरक असाच आहे की जेव्हा लढाई व्हायची तेव्हा हातावरती येणारा जो वार आहे तो वाचवण्यासाठी या परजेचा भाग इन्व्हेन्शन करण्यात आला. ह्या मराठा तलवार आपण इथे बघू शकतो. त्याचबरोबर पुढे या अशा प्रकारे ज्या आपल्याला अवेलेबल झाल्या त्या आपण तुमच्या समोर ठेवल्यात. ही आपल्याला सावर्ड्यातून मिळालेली तलवार आहे. ही हिचं वजन साधारणतः सहाशे ग्राम आहे. आपण जे आतापर्यंत ऐकत आलोय पाच किलोची तलवार, पासष्ट किलोची तलवार, असं काही नसतं. ही सहाशे ग्रामची तलवार, हिचा वापर एकदम लाईट वेट जेवढा असेल तेवढा.
लाईट वेट जास्तीत जास्त असेल.
ह्या नाळेचं तेच महत्त्व आहे. हे नाळ ज्या प्रकारे आपल्याला बघायला मिळते ती नाळ त्या त्या पात्याचं मजबूतीकरण सिद्ध करते.
हम्म बरोबर.
आपण दुसरी आता पुढे तलवार बघायला आलोय, धोप. ही धोप आपण जेव्हा अभ्यासाला घेतोय तर हिचे आपण अंग समोर लिहिलेले आहेत. गज असेल, कटोरी असेल, परज असेल, कडी असेल, ठोला असेल, खजाना असेल, धार असेल, अग्रटोक असेल, पिपळा असेल, नाळ असेल, पाट असेल, नेत्र असेल, नखा असेल, गादी असेल, मुस्कळ असेल, फुल असेल, तोटी असेल. ह्या ह्याचे जे अंग आहेत हे आपल्याला बघायला मिळतात. हिची माहिती सांगायची झाली तर जेव्हा महाराज छत्रपती जेव्हा सावंतांना भेटायला गेले सावंतवाडीला, तेव्हा सावंतांना ज्यांनी भेट दिली होती, गोव्याच्या गोवेकरांनी सावंत सावंतांना भेट दिली होती, तर महाराजांनी ही महाराजांनी बघितल्याच्या नंतर आपण ज्या मराठा तलवार बघितल्या सिंगल परजवाल्या, त्याच्याने फक्त बोटांचं संरक्षण होत होतं, परंतु ह्या ही मूठ बघितल्याच्या नंतर पूर्ण हाताचं संरक्षण होत होतं. त्या प्रकारे ही महाराजांना आवडल्याच्या नंतर महाराजांनी त्यांच्याकडे मागणी केली तर ते महाराजांना बक्षीस द्या म्हणजे भेट म्हणून देत होते, परंतु महाराजांनी शास्त्रा शस्त्राचा शास्त्र तिथे त्यांना सांगितलं की जर तलवार शस्त्र हे एकतर युद्धात जिंकायचं असतं किंवा ते विकत घ्यायचं असतं. त्या माध्यमातून महाराजांनी ही त्यांना तिथे विकत घेतले.
भाल.
त्याचबरोबर आपण पुढे बघतोय मराठा कट्यार. मराठा कट्यार हा आपण अभ्यास करताना आपण बघू शकतो ह्या ओतीव स्वरूपाच्या मराठा कट्यार आज आपल्यासमोर सादर आहेत. त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या कुठेही ओतीव प्रकाराच्या असल्यामुळे त्यांना त्या मराठा पद्धतीच्या आपण म्हणत म्हटलं जातं. त्याचबरोबर पुढे आपण आलो आहे धोप, जिथे आता मगाशी आपण बघितलं तिथे सरळ धोप अभ्यासली, इथे आपण आता वक्र धोप अभ्यासाला आले, त्यामुळे तिचा आपण बघतोय तिच्या अंग. महत्त्वाची गोष्ट ही आपल्या गायकवाड घराण्याची, तळसर मुंड्यातल्या गायकवाड घराण्याच्या ह्या तलवारी आपल्यासमोर अभ्यासाला आहेत.
हम्म.
त्याच्यावरती असणारे मार्किंग्स आपण बघू शकतो. इथे एक दुसरा गैरसमज मला दूर करावा असं वाटतो की ह्याच्यावरचं जे स्टार आहे ते आपण ऐक ऐकण्यात आत्तापर्यंत आलेले आहे की शंभर मारल्याच्या नंतर एक स्टार असतो, परंतु तसं नाही आहे. हे त्याचे मेकर्स मार्क आहेत, त्याचं हे नंबरिंग आहे, त्याचे प्रॉपर ऑडिट रिपोर्ट हे झालेले आहेत ह्या तलवारीचे आणि आज आपल्या संग्रही ते दाखल आहे. त्याचबरोबर पुढे आपण आपल्याला अभ्यासाला आलेला आहे भाला. हे भाला वेगवेगळ्या प्रकारचे भाले तुम्ही बघू शकता, हे ज्या प्रकारे आपल्याला अवेलेबल झाले ते आपण समोर ठेवलेले आहेत.
बरोबर.
त्याच पद्धतीने आपण पुढे पुढे आल्याच्या नंतर आपल्याला छोटी शस्त्र बघायला मिळत आहेत. ह्या छोट्या शस्त्रांमध्ये हे सूर्याचे प्रकार आहेत सगळे. कुकरी असेल, पेशकबश असेल, जांभी असेल, सुरा असेल, <clears throat> कट्यार असेल. हा हे जे शस्त्र आहे हे खोदकाम करण्याच्यासाठी वापरलं जायचं आणि वेळेला शस्त्र म्हणून वापर केला जायचा.
बरोबर.
त्याचा असणारा जो त्याचा असणारा जी हे आहे मॅन आहे त्याच्यावरती आपल्याला हे आपण बघू शकतो, अशा प्रकारचे हे आहे. पुढे आपण बघतोय दांडपट्टा. आज सांगायला अत्यंत आनंद होतोय, हा दांडपट्टा आजच्या दिवशी या दांडपट्ट्याला राज्य शस्त्र म्हणून आज त्याचा हा जाहीर झालेला आहे.
जाहीर झालाय.
म्हणजे आजपासून जर महाराष्ट्र राज्याचं शस्त्र म्हटलं गेलं तर त्या दांडपट्टा आपण सांगायचं आहे, त्यामुळे हा दांडपट्टा आपला संग्रही दाखल आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो इथे विटा ठेवलेला आहे. या विट्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याचा जो गजरा आहे हा शिवा नरवीर शिवा काशीदांनी हे शस्त्र वापरलेलं आहे. पन्हाळ्याच्या जेव्हा पन्हाळ्यावरती आपण त्यांचं स्मारक बघतो त्यांच्या हातामध्ये आपल्याला हा विटा शस्त्र बघायला मिळतो. बाजूला असलेला भाला आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर समोर असणारी जी तलवार आहे हा एक तलवारीचा प्रकार आहे कत्ती. त्याचा जो चिमटा तुम्ही बघू शकता किती लांब आहे.
ओके.
त्याचं हे ब्लेड लढाई करताना तुटू नये त्यासाठी सपोर्टिंगला लावलेला हा जो चिमटा, त्या तो क कत्ती स्वरूप आहे, खूप पातळ आहे, त्यासाठी <clears throat> तो चिमट्याचा वापर केलेला आहे.
त्याचा ब्लेड खूप पातळ आहे.
तुम्ही ह्या धोप बघू शकता, आपल्या आपण ही बघू शकता. आपल्याला ही पहिली तलवार धामणांमधून आपल्याला तुषार सुतार यांच्याकडून आपल्याला संग्रही आलेली आहे. ही बल्लाळेश्वर पालीतून आलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे बघतोय तलवारीचा दुसरा एक <clears throat> वैशिष्ट्य म्हणजे हे तेगा. तेगा म्हणजे ज्याचे ब्लेड चौडे असतात, ज्याचा कर्व जास्त असतो, हा तेगा स्वरूप तेगा तेगा तलवार आपल्या समोर आहे. त्याचबरोबर <clears throat> आपण पुढे आलो, आपल्याला आपण मगाशी धोप बघितल्या, सरळ धोप बघितली, वक्र धोप बघितली, परंतु ह्या तलवारींमध्ये असणारं जे वैशिष्ट्य आहे ते आपण इथे बघू शकतो. ह्याचे चिमटे आहेत, ते क्रॉस चिमटे आहेत, हे आपल्याला बघायला मिळतील.
कुठलं हे का?
हा, आणि हा जो पार्ट आहे हा तुम्हाला जरी क्लीन दिसत असला तरी ह्या काळाचा नाही, आपण प्रॉपर ह्याचं आपण त्याचा व्यवस्थितरित्या आपण त्याच्या मेंटेन केलेले आहेत.
बरोबर.
त्याचबरोबर आपल्याला ह्या बघायला मिळतात तोफ गोळे, दगडी तोफ गोळे असतील, लोखंडी तोफ गोळा असेल, कुल्फी तोफ गोळा असेल, हे आपल्या समोर दाखल आहे.
मग ह्याच्यात फरक काय काय आहे?
ह्याच्यामध्ये फरक, हे दगडी तोफ गोळे हेही तोफेतून मारा केले जायचे.
हम्म.
हा लोखंडी तोफ गोळा हा एखादा दरवाजा फोडण्यासाठी किंवा एखादा बुरुज फोडण्यासाठी ह्याचा वापर केला जायचा. परंतु कुल्फी तोफ गोळा हा असा होता, त्याला ते होल आतमधून तो भाग मोकळा असल्यामुळे त्याच्यामध्ये दारू भरून त्याच्यामध्ये दारू भरून त्याच्यामध्ये छरे भरले जायचे आणि हा ब्लास्ट केला जायचा.
बरोबर.
जास्त जीवित हानी कर हा दारू गोळा तो भरला जायचा आणि हा जा, जास्त जीवित हानी करण्यासाठी हा कुल्फी तोफगोळ्याचा वापर केला जायचा.
दारुगोळा म्हणून तो वापरला. बरोबर.
त्याचबरोबर आता आपण इथे बघतोय अंकुश. अंकुश हे एक शस्त्र असं आहे की हत्ती हत्तीवर बसणारा जो माहूद आहे त्याच्या हाती हे शस्त्र असतं आणि हत्तीला कंट्रोल करण्याचं एक शस्त्र म्हणजे अंकुश. आज हे आपला संग्रही दाखल आहे. त्याचबरोबर आज आता आपण बघतोय ढाल, गेंड्याच्या कातडीची ढाल,
ही चामड्याची ढाल आहे.
चामड्याची गेंड्याच्या कातडीची ढाल आहे.
आपल्या इथे चिपळूणला सुद्धा लोटीस माला सुद्धा आहेत ना ते लो लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिर, कारण की त्या फार रेअर आहेत, मला ते कुलकर्णी सरांनी सांगितलं.
कुठे? होय होय होय, तिथेही रिअल. होय होय,
हे आपण कुठून संग्रहित केले?
हे आम्ही गावोगावी फिरूनच संग्रह केले. हे आपल्याला वाईमधून आपल्याला अवेलेबल झाले. आमचे शस्त्र संग्रहक मित्र आहेत प्रसाद बनकर, त्यांच्याकडून आपल्याला ही आपल्या संग्रहात दाखल झालेली आहे. त्याचबरोबर आपण कोयते बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे कोयते आपण समोर ठेवले आहेत, त्यांच्या मुठी तुम्ही बघू शकता.
हम्म.
त्याचबरोबर आपण इथे बघतोय मुघल तलवार. मुघल तलवारीचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचा असणारा गज असेल, त्याची कटोरी असेल, त्याची वाटी असेल, त्याचा परज असेल, ही वेगळ्या प्रकारची असल्यामुळे मराठा मराठा मुठीची जवळचं साम्य असल्यामुळे परंतु वेगळे असल्यामुळे मुघलांनी वापरलेलं हे शस्त्र म्हणून मुघल तलवारीला म्हटलं गेलं. आपण मगाशी बघितलेली धोप ती ती धोप आहे, फक्त ही पायदळात वापरली जाणारी धोप कमी उंचीची असल्यामुळे ही आपल्याला इथे वेगळ्या प्रकारे दाखवण्यात आलेली आहे.
वक्रदो. बरोबर.
त्याचबरोबर कुऱ्हाडी, कुऱ्हाडींमध्ये आपण ही बघतोय, हिला मिशी कुऱ्हाड किंवा अंतर्वक्र कुऱ्हाड म्हटलं जातं.
हम्म.
ही गडावरती शक्यतो बळीसाठी वापरली जायची.
त्याचबरोबर हे आपले रेग्युलर कुर कुऱ्हाड. त्याचबरोबर आपल्याला ही जी फरशी आपल्याला बघायला मिळते, कुऱ्हाडीचा हा एक प्रकार फरशी, हे शस्त्र म्हणून वापर केला जायचा, परंतु ह्या बाजूचा जो भाग आहे तो शिरस्त्राण फोडण्यासाठी कामाला यायचा, म्हणून हे खूप रिअर पद्धतीची फरशी आपल्याला अवेलेबल झालेली आहे. त्याचबरोबर त्याच्या पुढे आपण आल्याच्या नंतर आपल्याला बघायला मिळतात <coughs> कटारी, चिमटा कटार. चिमटा कटार म्हणजे ह्याला चिमटा असतो, त्याला त्याला रिबीट असतात आणि हे पात्र त्यापासून वेगळं करता येऊ शकतं. तर हे आपण बघतोय ह्याचं हे हे बनवण्यामागचं कारण असं झालं की जेव्हा मराठा कटारी होती होत्या त्या जर तुटल्याच्या नंतर त्या वापरात येत नव्हत्या. ह्या जर समजा लढताना समजा तुटल्या तर ह्याचं पात्र त्याच्या त्या रिबीटमधून काढून आपल्याला दुसरं बसवता येऊ शकत होतं. आता आपण पुढं अभ्यास पुढं आपल्या समोर आलेले आहेत संगीत आणि गुप्ती. जे गुप्त शस्त्र होते ती गुप्ती आणि संगीन म्हणजे शस्त्र बंदुकीच्या खाली त्यावेळी आपल्याला ते भाल्याच्या स्वरूपात हे असायचा हा संगीन आपल्यासमोर संग्रही दाखल आहे. त्याचबरोबर गडावर असणाऱ्या घरांचे लॉक आपल्याला बघायला मिळत आहेत, त्याची ही चावी. आता हा आपण बघतोय विजयनगर कट्यार. विजयनगर साम्राज्याची विजयनगर कट्यार आपल्या समोर सादर आहे. विजयनगर साम्राज्य एवढं श्रीमंत होतं की त्याची विजयनगर कट्यार आपल्यासमोर सादर आहे. त्याचबरोबर आपल्याला हा बघायला मिळतोय बिचवा. हा बिचवा एवढा रिअर आहे, दोन धारी बिचवा आपल्याला सिंगल सिंगल धारी बिचवा बघायला मिळतो. आपल्याला हा दोन दाती बिचवा बघायला मिळतो. त्याचबरोबर आपण पुढे अभ्यासतोय अडकीत, सुपारी कट करायचे हे जे अडकीत आहे ते वेळ वेळ आल्याच्या वेळी शस्त्र म्हणून देखील वापर केले जायचे.
अडकेल. बरोबर.
अशा प्रकारे कोकण दौलतचा हा शस्त्रसंग्रह, ही दौलत आपल्यासमोर आम्ही सादर केले.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
उदय जुवळे यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
खूप छान माहिती दिली, आपल्याला वेगवेगळ्या नाण्यांची सुद्धा माहिती भेटली सैतवडेकर काकाकडून आणि शस्त्रांची सुद्धा माहिती भेटली. खूप सुंदर सुंदर डिटेल माहिती, वेगवेगळी शस्त्र आपल्याला बघायला भेटली.
त्यानंतर मिलिंद तटकरे यांचं स्वागत मंदार आवले यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तर ही डिटेल व्हिडिओ आपल्याला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून पुढच्या पिढीपर्यंत ही व्हिडिओ गेली पाहिजे. आपली जी नवीन नवीन पिढी आहे, म्हणजे जी आत्ता शाळेत आहेत, कॉलेजमध्ये आहेत मुलं, त्यांना ही व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचली पाहिजे की आपल्या महाराजांची शस्त्र कशी होती ही कळली पाहिजे.
त्यानंतर उदय जुवळे यांचंही स्वागत मंदार आवले यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
जरा प्रेक्षकांनी.